नमस्कार मंडळी, मग 15 ऑगस्ट येतोय, झाली की नाही तयारी? अहो स्वातंत्र्य दिनाची नाही हो, तर 15 ऑगस्टची, म्हणजे गाडीचा दंड भरायची का? म्हणजे कारण तुम्ही अजून HSRP अर्थात High Security Registration प्लेट बसवून घेतली नसेलच ना. कारण ही जी मुदतवाढ होती ना ही नंबर प्लेट बसवून देण्याची, ती 15 ऑगस्टपर्यंतच आहे, ही त्याची अंतिम तारीख आहे. आणि हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी ही नंबर प्लेट बसवण्याची मुदत वाढवल्याची माहिती तर आमच्यापर्यंत आलेली नाही आहे. मग आता तुम्ही जर ती नंबर प्लेट बसवली असेल तर अतिउत्तम, पण बसवली नसेल तर तुम्हाला काय शिक्षा होईल, किती रुपये भरावे लागतील आणि त्यापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर काय करावं लागेल, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. आता सुरुवातीला मी तुम्हाला थोडीशी याबद्दलची माहिती देते, मग आपण शिक्षा कशी होईल, त्यापासून वाचता कसं येईल हे बघूयात. म्हणजे 2022 रोजी Maharashtra सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. कोणता निर्णय? तर 2019 नंतरच्या सर्व गाड्यांना High Security Registration प्लेट बसवणे बंधनकारक करण्यात आलं. आता हे असं का करण्यात आलं? कारण जर गाडी चोरीला गेली तर तिची ओळख पटवणं पोलिसांसाठी सोपं व्हावं आणि तुमच्या आमच्यासारखे किंवा एखादे चालक नियम मोडतात, सिग्नल तोडतात किंवा अपघात करून पळून जातात तर त्याला पकडणं सोपं व्हावं म्हणून. म्हणजे गाडी चोरीला गेली तर तुमचाही फायदा, पोलिसांचाही फायदा, आणि जर तुम्ही एखादा नियम मोडला तर तुमचा तोटा आणि फायदाबद्दल आपण नको बोलायला. आता प्रश्न येतो की नंबर प्लेटची जी गाडी आहे ती खरंच म्हणजे ही नंबर प्लेट बसवून दिल्यानंतर गाडी लगेचच मिळते का? तर होतं असं की अनेकदा गाडी चोरी झाल्यानंतर तिचा नंबर प्लेट काढून टाकला जातो, त्या जागी बनावट नंबर प्लेट बसवली जाते आणि अशा गाड्या सर्रास चालवल्या जातात किंवा अनेकदा अपघात करून पळून जातात. मग नंबर प्लेट स्पष्ट न दिसल्यामुळे किंवा चुकीची असल्यामुळे पोलिसांना वाहन शोधणं कठीण जातं. ही जी प्लेट असते ती ॲल्युमिनियमची असते आणि त्यावर एक खास क्रोमियम होलोग्राम व युनिक लेझर कोड असतो, जो थेट RTOच्या डेटाबेसमध्ये नोंदलेला असतो. गाडीचा मागोवा घ्यायचा असेल तर हा कोड स्कॅन केल्यानंतर गाडीची अचूक माहिती लगेच मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही प्लेट न फुटणाऱ्या अशा गोष्टींनी बसवली जाते, ती स्क्रू ड्रायव्हरने काढता येत नाही, ती तोडूनच काढावी लागते. म्हणजे चोरी करणाऱ्यालाही आधी प्लेट फोडावी लागेल. तसेच कोणीही नियम मोडला आणि पोलिसांनी कोड स्कॅन केला तर गाडीचा नंबर, मालकाचं नाव आणि गाडीबद्दलची सगळी नोंद लगेचच मिळते. आता समजा 15 ऑगस्ट नंतर किंवा 15 ऑगस्ट येईपर्यंत देखील तुम्ही जर ही प्लेट बसवली नाही आणि तुमची गाडी पकडण्यात आली, मग तुम्ही काय कराल? तर यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या नियमानुसार 1000 रुपयांपासून ते 10,000 रुपयेपर्यंतचाही दंड भरावा लागेल. त्याचे नियम वेगवेगळे आहेत. आता ह्याच्यापासून वाचता कसं येईल सांगते.
म्हणजे तशी ही पळवाट नाहीये, खरं तर तुम्हाला मेन काम करावं लागेल ते म्हणजे registration. Registration पासून तुम्हाला वाचता येणार नाही. म्हणजे सरकारनं या HSRP म्हणजेच High Security नंबर प्लेटसाठी एकदम एक ऑफिशियल वेबसाईट दिल्या. तिथं जाऊन तुम्हाला registration करायचं आहे, तिथं गाडी नंबर, चेसिस नंबर आणि महत्त्वाच्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या जमा करायच्या, पैसे भरायचे आणि पावती अर्थात रिसिप्ट घ्यायची. आणि समजा तुम्ही जर नंबर प्लेट बसवली नाही, तुम्हाला वेळ मिळाला नाही, तर अजिबात घाबरू नका, फक्त ही रिसिप्ट तुमच्याजवळ ठेवा आणि पोलिसांनी गाडी अडवली तर ही रिसीट दाखवा, कारण तुमचं registration झालेलं आहे, त्यामुळे ते तुमच्यावर या संदर्भात तरी कारवाई करू शकणार नाहीत. पण नंबर प्लेट ही लवकरात लवकर वेळ काढून बसवून घ्या म्हणजे झालं. जेव्हा हा नियम झाला आणि सगळीकडे गोंधळ उडाला तेव्हा ऑनलाईन रजिस्ट्रेशनमुळेही इंटरनेटवर जी दिसते त्या लिंकवर लगेचच क्लिक करण्यात आलं. याचा काही फसव्या लोकांनीही फायदा घेतला, बोगस वेबसाईट्स बनवल्या, फेक पेमेंट लिंक्स पाठवल्या, अनेक लोकांनी पैसेही भरले, कोणी 400-500 तर कोणी थेट 2000 3000. आणि मग प्लेटच आली नाही. तक्रार केली तर कळलं की वेबसाईट बनावट होती. आता जिथं खरंच ऑफिशियल स्लॉट मिळायचे तिथंही प्रॉब्लेम सुरू झाले, स्लॉट कमी पडले, डिलिव्हरी उशिरा झाली, लोकांच्या डोक्यात ताप चढला. आणि या सगळ्या गोंधळात काही हुशार म्हणजेच लालची डीलर्स आणि सप्लायर्स पुढे आले. नंबर प्लेट हवी आहे, लगेचच हवी आहे, मग जास्त पैसे द्या. हा प्रकार चर्चेत आला. विधान भवनातील अधिवेशनात देखील हा मुद्दा उचलण्यात आला. जास्त पैसे आकारले जात आहेत असंही सांगितलं गेलं, त्यामुळे ह्या नंबर प्लेटची मुदत वाढवण्यात आली वारंवार. आणि हे प्रकार जे होते त्याची तपासणीही करण्यात आली आणि हे प्रकार थांबले. तर मग तुम्ही देखील लवकरात लवकर registration करून घ्या आणि ही नंबर प्लेट बनवून घ्या. फक्त सगळ्या गोष्टीची काळजी घ्या. सगळ्यात आधी तुम्हाला bookmyhsrp.com या वेबसाईटवर जायचं आहे. तिथं तुमचं राज्य, वाहनाचा क्रमांक, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर निवडायचं आहे. मग RC वरील तपशिलाप्रमाणे वाहनाची माहिती, चेसिस क्रमांक आणि बाकी सगळ्या गोष्टी भरायच्या आहेत. पुढे नंबर प्लेटची डिलिव्हरी किंवा फिटमेंट कुठं तुम्हाला हवा आहे त्याचा पत्ता द्या आणि उपलब्ध स्लॉटमधून तारीख, वेळ निवडा आणि नंतर ऑनलाईन पेमेंट करा. म्हणजे वाहनाच्या प्रकारानुसार पेमेंटची पद्धत आणि पेमेंटचा जो दर आहे तो बदलत असतो. आणि पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला रिसीट मिळेल, अपॉइंटमेंटची PDF मिळेल आणि मग तुम्हाला जो SMS मिळतो तो देखील तुम्ही जपून ठेवा. निवडलेल्या दिवशी गाडी अधिकृत फिटमेंट सेंटरला घेऊन जा आणि नंबर प्लेट बसवून घ्या रिसीट दाखवल्यानंतर. आणि जर तुम्हाला नंबर प्लेट बसवण्यासाठी वेळ मिळाला नाही तर सध्या तुम्ही ही रिसीट दाखवल्यानंतर तुमच्यावर दंड आकारला जाणार नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर वेळ काढा आणि या सगळ्या गोष्टी करून घ्या. मग HSRP number प्लेटची माहिती, त्याच्यापासून वाचण्याचे प्रकार, ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा जेणेकरून त्यांच्याही हा उपयोगी पडेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.